आयला मला काय जण म्हणते या तू गायचं वासरू आहे, काय जण म्हणते जाबऱ्याचं पिलो आहे. लगा माझं डोकं फिरायची पाळी लगा. अरे नक्की मी कोण आहे? आयला म्हातारा बी कुठे गेलं? म्हाताऱ्याला जी विचारलं असतं. नाही म्हातारा तर ठेवायचं, आयला विचारून बघतो आईच्या गावातला का. आईला पुढचं काय दिसेनाच का. तरी मला बायको म्हणली होती बरं का, कोणाची बी स्टाईल कर नका तुम्ही. आईला मला केसामुळे काय पुढचं दिसायचंच बंद झालं काय आईच्या गावात.
आला लयच भारी काम झालं राव, सेमी फायनल जिंकलं ती. मीन खटक्याने पैज लावली होती ना, खटके म्हटलं होता तुला मी जिंकल्यावर डाब्यावर जेवण देतो राव, ती फोनच उचला नाही राव. खटके लय बघार माणूस आहे राव, हॅटला का.
गुलब्या मला म्हणाला लगा तुला घरात काय कमी नाही खायला काय नाही, आणि तुझी तब्येत कस काय सुधारणा आहे, काय झालंय तुला? आयला त्याने तसं म्हणल्यापासून मला रातची बी झोप येणार राव. आयला अजून 2 किलो कमी होते का आईच्या गावात.
लगा नेमका तू आजच उशीर केला का यायला, हॅटला का.
अरे पायऱ्यावणी झाला का, पडशील तिथना.
तू जा घरी आता, नको डोकं खाऊ. उशीर केला इथं उन्हाला बसून मस्तपैकी पेपर वाचतो आता. कोणी रना किती केला, कोणी किती विकेट काढल्या, मला बघू दे संपताय बाबा. मला मालकाने रनिंग मध्ये टाकलं या. मी त्यांना हेडफोन मागितला, म्हटलं रनिंग करताना हेडफोन पाहिजे, तर हेडफोन दिला नाही राव. मला म्हटला मागच्या पायात ताकद आली पाहिजे. मग मी पुढचं पाय तरी कशाला पळवतोय, मी बिनकामाचं तो काय मग मग नुसत्या मागच्या पायाने सराव चाललाय माझा. <laughs> लगा माझं आज लग्न आहे लगा, लवकर उठवायचं लगा मला.
अरे टॉमी, अरे तुला 15 मिनिटात रेडी करतो का, तू कशाला टेन्शन घेतोय?
बघ 5:45 गाडी बोलावली या, आणि 6 वाजता सगळी मित्रमंडळी माझी गावात हजर आहे ती, तिथं पोहोचायचं लवकर. पैसे पाणी किती बी जाऊ दे, हा फक्त लग्न असं झालं पाहिजे, नाद करायचं ना आपला. हा बघ पोरांना मित्रांना अजिबात खाया पियाला कमी पडून देऊ नको. पैसा लागलं मला बोल, पण कानावर माझ्या नाही आले पाहिजे. हा आयला टॉमीने लग्नाच्या बाबतीत कुठली बनबनच मागं ठेवली नाही बरं का. गाडीन बिडीन खतरनाकच केली राव, गोडात काय खतरनाक आणला का नाही. आणि तुम्हाला सांगतो सगळी मित्रमंडळी त्याची बोलावली ती. आणि जेवणाची तर काय तुम्ही सांगूच नका, अहो 9 वाजल्यापासून जेवण चालू आहे ते. गुलाबजाम काय, मैसूर पाक काय, काय काय सॅलड काय, खतरनाकच राव, नाद करायचं नाही.
लगा मला वाटलं होतं लिमिटेड माणसं आहेत त्याला लगा जेवायला, लगा लय पब्लिक आलंय लगा. लगा बिशे खटके गुलबे पण आले ती लगा. हे काय फोकाट म्हटलं की कुठे बी येते तीच म्हणा.
तुम्हाला सांगतो ही बकऱ्या आणल्यापासून का नाही माझ्या गोट्याला शोभाच आली. पहिले होतं की माझ्याकडे बकऱ्या, किती खाया घाला, घास टाका, गोळी बसा ठेवा, तांगड्या बारक्या ते बारक्या. पण तुम्हाला सांगतो हे बकऱ्या ना खाया कमी लागतंय, पण कूस धरून आहे त्या. गिराव काय गिरायक येतंय, गिराव काय गिरायक. तुम्हाला सांगतो असं वाटतंय असला अजून एक गोटा करावा, धंद्यात लई इंटरेस्ट आलाय आता. <laughs> पहिलं राव काकडीच्या नुसतं रानापाशी आलं तरी मला ताणून लावायची, बारकी कुत्र्याची पिलं बी मला ताणून लावायची. असा ढोस टाकला का नाही, त्यांना म्हटलं डोळं फुकेन. त्यांना वाटलं डोळं फुकल्यावर जातात काय की बेली. मग तुम्हाला सांगतो तेव्हापासून रोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ काकड्याच्या वावरात आहेच मी. अशा काकड्या खाल्ल्या तुम्हाला सांगतो अशी तब्येत झाली की नाही माझी, नाद करायचं नाही. <laughs> ह्या वर्षी राव लय गारठाय, लय झोप आली बर का, पण झोपच लागणार राव, गारठाच लय राव, अंगावर बी काय घ्यायला नाही राव. गुलबी असता म्हणजे त्याच्यापाशी झोपलो तरी असतो. हट लागा ह्या.